आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हिंडेनबर्गकडून अदानींशी संबंधित नवीन घोटाळा उघड. अमेरिकेतील शॉर्ट सेलर फर्म हिंडेनबर्ग रिसर्चने गेल्या वर्षी अदानी समूहावर गंभीर आरोप केले होते. हिंडेनबर्गने अहवालाद्वारे केलेल्या आरोपांचा गंभीर परिणाम अदानी समूहातील कंपन्यांच्या शेअर्सवर झाला होता. दरम्यान आता हिंडेनबर्ग रिसर्चने पुन्हा एकदा भारतीयांना सावधानतेचा इशारा दिला आहे. भारतात काहीतरी मोठं घडणार असल्याचा दावा हिंडनबर्गने केला आहे. पाठोपाठ सेबीच्या विद्यमान अध्यक्षा माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती या दोघांचे अदानी घोटाळ्यातील आर्थिक व्यवहारासाठी वापरलेल्या दोन्ही बनावट परदेशी फंडांमध्ये भागीदारी असल्याचा आरोप हिंडनबर्ग रिसर्चने केला आहे. ऐन श्रावण मासात भाजपमध्ये नेतृत्वाविरुद्ध शिमगा सुरू. मागील वर्षी विधानसभा निवडणुकीच्या वेळी सत्तेपासून दुरावलेल्या भाजपमध्ये आता नवी धुसफूस सुरू झाली आहे. एकीकडे काँग्रेसच्या विरोधात म्हैसूरमध्ये भाजपची पदयात्रा काढून आपले उद्दिष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, तर दुसरीकडे बेळगाव शहराबाहेरील एका रिसॉर्टमध्ये भाजपचे नेते बसनगौडा पाटील यत्नाळ आणि रमेश जारकीहोळी यांच्या नेतृत्वाखाली असंतुष्ट नेत्यांच्या बैठका सुरू झाल्या आहेत.
गेल्या दोन दिवसांपासून बेळगावमध्ये ठाण मांडून असलेले बसनगौडा पाटील यत्नाळ असंतुष्ट नेत्यांच्या गटागटाने बैठका घेऊन राज्याध्यक्षांच्या विरोधात मोर्चे बांधणी करीत असल्याचे वृत्त आहे. गेल्या दोन दिवसांपासून बेळगाव शहराबाहेरील एका रिसॉर्टमध्ये भाजप नेते बसनगौडा पाटील यत्नाळ हे बैठका घेऊ लागले आहेत. त्यांनी भाजपचे राज्याध्यक्ष बी वाय राज विजयेंद्र यांच्या विरोधात बंडाची तयारी सुरू केली आहे. तसेच येडियुरप्पा यांच्यावर देखील आरोपांची फैर सुरू झाली आहे. त्यामुळे आता भाजपमध्ये ऐन श्रावण मासातच शिमगा सुरू झाला असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे. तळेवाडी गावाचे स्थलांतर करण्याची प्रशासनाची योजना. खानापूर तालुक्यातील भीमगड अभयारण्य कार्यक्षेत्रात राहणाऱ्या तळेवाडी ग्रामस्थांच्या स्थलांतराबाबत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी ग्रामस्थांची बैठक नुकतीच घेतली. भीमगड परिसरात अधिकारी व ग्रामस्थांची बैठक झाली. याप्रसंगी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी अभयारण्य सोडू इच्छिणाऱ्या कुटुंबांचे शासकीय मार्गदर्शक सूचनांनुसार पुनर्वसन केले जाईल असे आश्वासन दिले. अभयारण्यात राहणाऱ्या लोकांना रस्ता, पाणी, वीज आदी पायाभूत सुविधा पुरवणे अशक्य असल्याने तळेवाडी गावातील लोकांनी स्वेच्छेने स्थलांतरित होण्यास सहमती दिल्यास सर्व प्रकारची मदत तात्काळ दिली जाईल असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले. यावेळी ग्रामस्थांनी सर्व कुटुंबांना पर्यायी जागा व घरे देण्याची विनंती केली. यावर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले की शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योग्य व्यवस्था केली जाईल. पुनर्वसनासाठी शासनाने जारी केलेल्या अनुदानाचा वापर सुलभ व्हावा यासाठी जिल्हाधिकारी व पुनर्वसन समितीच्या नावे संयुक्त खाते उघडण्याचे आदेश जिल्हाधिकारी, पुनर्वसन समिती सदस्य सचिवांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख Bhimashankar Guled, D C F Maria Krisraj, A C F Sunita Nimbargi, Khanapur तहसीलदार प्रकाश गायकवाड यांच्यासह वन व महसूल विभागाचे अधिकारी तसेच तळेवाडी ग्रामस्थ बैठकीला बहुसंख्येने उपस्थित होते. बेळगावच्या राजाच्या उत्सवाची मुहूर्तमेढ उत्साहात संपन्न. नवसाला पावणारा राजा अशी ख्याती असलेल्या चव्हाट गल्ली येथील बेळगावच्या राजा गणेशोत्सवाची गणेश मंडप मुहूर्तमेढ रविवारी उत्साहात संपन्न झाली. गणेश मंडप मुहूर्तमेढ पूजन रविवारी सकाळी अकरा वाजता मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ पवार, माजी आमदार अनिल बेनके व कार्याध्यक्ष सुनील जाधव यांच्या हस्ते करण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटील चौक, चव्हाट गल्ली येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी मराठा बँकेचे चेअरमन दिगंबर पवार यांच्या हस्ते पावती पुस्तकाचे पूजन झाले. प्रारंभी सनई व ढोलताशांच्या गजरात चव्हाट गल्ली येथील जागृत देवस्थान, चव्हाटा मंदिर, देवदादा सासनकाठी, ज्योतिबा मंदिर, गणेश मंदिर, मारुती गल्ली येथे मंडळाकडून विधिपूर्वक पूजन करून आरती करण्यात आली. बेळगावातील सर्वात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणाऱ्या गणेशोत्सवाची तयारी आतापासून सुरू झाली असून बेळगावचा राजा चव्हाट गल्ली येथील गणेश मंडळांनी आपापल्या उपक्रमांना सुरुवात केली आहे. यावेळी गल्लीतील कार्यकर्ते, पंच, महिला वर्ग, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बनावट नोटा खपविणाऱ्यांची रवानगी कारागृहात. बनावट नोटा खपविण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोघांना शुक्रवारी कॅम्प पोलिसांनी गणेशपूर येथून अटक केली होती. अनंत गुरुनाथ मायण्णा वय सत्तेचाळीस राहणार वैजनाथ गल्ली कडोली आणि विलास यशवंत पाटील वय त्रेपन्न राहणार पाटील गल्ली येळ्ळूर अशी त्यांची नावे आहेत. जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. अटकेतील दोघांकडून दोन हजार रुपये किमतीच्या पाचशेच्या चार बनावट नोटा, पन्नास रुपयांची एक बनावट note, children bank of India असा उल्लेख असलेल्या खेळण्यातील बासष्ट लाख रुपये किमतीच्या बारा हजार चारशे नव्वद नोटा, दोन लाख साठ हजार रुपये रोख आणि एक मोबाईल संच जप्त करण्यात आला आहे. वरील दोघेजण गेल्या काही दिवसांपासून बनावट नोटा चलनात आणून लोकांना फसवत होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. चिक्कोडीजवळ अपघातात दोन ठार. बेळगाव जिल्ह्यातील नागरमुन्नोळीजवळील बेळकोड गेटजवळ कार आणि मालवाहू वाहन यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर हा अपघात झाला असून राकेश वाटकर वय तेवीस आणि सौरभ कुलकर्णी वय बावीस राहणार मुधोळ जिल्हा बागलकोट अशी मृतांची नावे आहेत. या घटनेत इतर चार जण जखमी झाले असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चिक्कोडीचे D Y S P Gopal Krishnegowda, C P I Vishwanath Chougala, P S I Rupali यांनी अपघातस्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी चिक्कोडी रहदारी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवा समितीच्या वतीने जांबोटी कणकुंबी येथे शैक्षणिक साहित्य वितरण. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती बेळगाव यांच्या शैक्षणिक उपक्रमांतर्गत शनिवारी खानापूर तालुक्यातील Jamboti C R C, Bailur C R C व कणकुंबी सी आर सीच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वितरण वडगाव जांबोटी प्राथमिक शाळेमध्ये करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी हे होते. जांबोटी सी आर सी अखत्यारीत येणाऱ्या आमगाव, चापोली, जांबोटी, कालमनी, ओलमनी, गवसे, हब्बनहट्टी, वडगाव, विजयनगर व आमटे या गावांमध्ये वितरण करण्यात आले. तसेच कणकुंबी सी आर सीमधील चिगुळे, चिखले, चोरला, हुळंद, कणकुंबी, पारवाड, थंदीकुपवाडा, माण आणि बैलूर सी आर सीमध्ये तळवडे, तीर्थकुंडे, ब बैलूर, देवाची हट्टी, गोल्याळी, कोल्हापूर, कुसमळी, तोराळी, उचवडे, गवळीवाडा, मोरब व सोनारवाडी या शाळांना शैक्षणिक साहित्याची मदत देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युवा समितीचे अध्यक्ष अंकुश केसरकर उपस्थित होते. त्यांनी युवा समितीच्या उपक्रमांविषयी माहिती दिली. जांबोटी ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष सुनील देसाई यांनीही विचार मांडले. अजितदादा पवार यांच्याकडून केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रविवारी सकाळी कोल्हापुरातील आगीत बेचिराख झालेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. शनिवारी सायंकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाट्यगृहाची पाहणी केली होती. केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच आठ ऑगस्टला नाट्यगृहाला आग लागली होती. आगीमध्ये नाट्यगृह संपूर्णपणे जळून खाक झाले आहे. केशवराव भोसले नाट्यगृहाची वास्तू त्याच दिमाखात उभी करणार असल्याचे आश्वासन अजितदादा पवार यांनी दिले. कोल्हापूरचे थोर कलावंत संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला लागलेल्या आगीमुळे कोल्हापूरकरांवर अत्यंत मोठा दुःखाचा आघात झाला आहे. हे नुकसान लवकरात लवकर भरून काढण्यासाठी ही वास्तू त्याच दिमाखात आणि डौलाने उभी करण्यासाठी माझे सर्व प्रयत्न असतील, असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले.